नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पाठ कसा करावा व त्याचे नियम काय, चला तर मग पाहूया. दुर्गा सप्तशतीचे पारायण. नवरात्र उत्सव हा देवीची उपासना करण्यासाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. या कालात दुर्गा देवीची पूजा, पाठ आणि उपासना केली जाते. त्यातील एक महत्त्वपूर्ण पूर्ण उपासना म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पारायण. या ग्रंथाच्या वाचनाने देवीचे कृपा आशीर्वाद मिळतात, जीवनातील अनेक समस्या सुटतात आणि मनशांती, आरोग्य व सुखाची प्राप्ती होते. दुर्गा सप्तशतीचा अर्थ. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ तेरा अध्यायाचा संग्रह आहे, ज्यामध्ये देवीची विविध रूपांची कथा आहे. हा ग्रंथ वाचल्याने देवीचे संपूर्ण रचन रक्षण कवच तयार होते. आर्थिक समस्या, शत्रुपीडा, कुटुंबातील अशांतता, आरोग्याच्या समस्या अशा अनेक अडचणींवर मात करता येते.
अशा अनेक अडचणींवर या ग्रंथाच्या वाचनाने.
दुर्गा सप्तशती पारायण कधी आणि कोणी करावे? नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसात शारदीय किंवा वासंतिक नवरात्र दुर्गा सप्तशतीचे पारायण करणे अत्यंत शुभ मानले जाते. स्त्रिया, पुर पुरुष, कुमारिका, विधवा स्त्रिया सर्वांना हा ग्रंथ वाचता येतो. कुलदेवतेची सेवा प्रत्येकाच्या हक्काची असते आणि प्रत्येकाने मनोभावे हे पारायण करणे महत्त्वाचे आहे. देवीचे तत्व नवरात्रात हजारो पटीने जागृत होते, त्यामुळे या कालात पारायण केले तर त्याचा अभाव त्याचा प्रभाव अधिक असतो. दुर्गा सप्तशती पारायणाचे फायदे. एक. विवाह समस्या. ज्याचे लग्न जमत नाही त्यांच्यासाठी हे वाचणे अत्यंत फलदायी आहे. संतती प्राप्ती. संतान सुख न पूर्ण जोडप्यासाठी वाचन लाभदायक ठरते. शत्रुपीडा. सुरक्षा सुरक्षा. आर्थिक संकट. आर्थिक संकट दूर होते, व्यवसायात यश प्राप्त होते. न्यायालयीन न्यायालय न्यायालयातील भागात तुमच्या बाजूने निर्णय होण्यास मदत होऊ शकते. आरोग्याची समस्या. कुटुंबातील आरोग्य समस्या कमी होते. दुर्गा सप्तशतीचे दुर्गा सप्तशती कसे करावे? एक. संकल्प. पुढे पाठ पुरावा सुरू करणे आवश्यक आहे. किती पाठ करणार हे संकल्पात सांगावे किंवा यथार्थ पाठ करेन असा संकल्प करावा. पूजा मांडणी. देवाची कलश स्थापना. जर घटस्थापना केली असेल तर त्या ठिकाणी वाचन करावे. कलशानंतर ग्रंथ ठेवा. देवस्थान बसून वाचावे. वस्त्रधारण. वाचन करताना स्वच्छ वस्त्र परिधान करावे. विशेषतः काळे कपडे घालू नयेत. स्त्रियांनी कुंकू, बांगड्या घालून वाचन करावे. आसन. वाचन करताना जमिनीवर न बसता आसनावर बसावे. ग्रंथ एका वेगळ्या चौरंगावर ठेवावा. ग्रंथांचे पावित्र्य राखावे. पाठाची संख्या. नऊ दिवसामध्ये जितके जास्त पाठ करता येतील तितके करावेत. चौदा पाठ पूर्ण केल्यास नवचंडीचे पुण्यफल मिळते.
वाचनाच्या वेळेनुसार एक किंवा अधिक पाठ एकाच दिवशी करता येतात. दुर्गा सप्तशती वाचण्याची प्रक्रिया. एक. दुर्गा कवच. वाचनाची सुरुवात देवी कवचाने करावी. अंग अंगाला अर्गला स्रोत आणि किलक स्रोत. यानंतर अर्गला व किलक स्रोताचे पठण करावे. रात्री सुक्त. यानंतर देवीची स्तुती करणारे रात्री सुक्त वाचावे. तेरा अध्याय. त्यानंतर एक ते तेराव्या अध्यायाचे वाचन करावे. त्र तंत्रोक्त देवी सुक्त. अध्यायानंतर तंत्रोक्त देवी सुक्ताचे पठण करावे. प्राधानिक रहस्य आणि मूर्ती रहस्य हे रहस्य ग्रंथ देखील वाचावे. देवी अपराध क्षमामापन स्रोत. वाचनाची समाप्ती देवीला क्षमा प्रार्थना करणाऱ्या श्रोताने करावे. नवार्ण मंत्र. शेवटी नवार्ण मंत्र ओम ए री क्ली चामुंडाये विच्चे एकशे आठ वेळा जपावा. वाचन करताना पालन करावयाचे नियम. एक. शुद्धता. शरीर, मन आणि वस्त्राची शुद्धता महत्त्वाची आहे. वाचन करताना ध्यान एकाग्र असावे. शांत वातावरण. वाचनाचे ठिकाण शांत आणि पवित्र असावे. घरात शांती राखावी. तंटे वाद टाळावेत. निय नियमितता. दररोज ठराविक वेळेस वाचन करावे. जेवणाच्या अगोदर वाचन करणे उत्तम. जेवणानंतर आळस येतो, त्यामुळे एकाग्रता कमी होते. ब्रह्मचर्य. वाचनाच्या काळात ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. नैवेद्य. वाचनाच्या वेळी देवीला नैवेद्य दाखवावा आणि शुद्ध आहार सेवन करावा. पारायणाचे उद्यापन. नवरात्रीचे पारायण पूर्ण झाल्यानंतर उद्यापन करणं आवश्यक आहे. उद्यापनाच्या दिवशी सकाळी देवीला पंचामृताने स्नान घालावे आणि पूजा करावी. पूजा संपल्यानंतर पुरणाचा नैवेद्य दाखवावा. तसेच एखाद्या कुमारिकेला किंवा ब्राह्मणाला भोजन घालावे व ओटी भरावी. उद्यापनाच्या वेळी देवीचे स्मरण करून तिची कृपादृष्टी मागावी. काही महत्त्वाचे मुद्दे. एक. शारीरिक अडचणी. स्त्रियांना वाचन करताना काही शारीरिक समस्या आल्यास त्या दिवसाचे वाचन सोडून नंतर सुरू करता येईल. ग्रंथाचे पावित्र्य. वाचनाच्या काळात ग्रंथाचे पावित्र्य जपावे. ग्रंथाच्या जागेचा आदर करावा. तो वारंवार हलवू नये. परान्न न खाणे. नवरात्र उत्सवात बाहेरचे अन्न खाऊ नये. घरगुती आणि शुद्ध आहारावर भर द्यावा. मांसाहार आणि मद्यपान. या काळात मांसाहार आणि मद्यपान टाळावे. घरात शांतता आणि सात्विक वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे.
निष्कर्ष: दुर्गा सप्तशतीचे पारायणात नवरात्रीत केल्याने देवीची कृपा आशीर्वाद मिळतात आणि जीवनातील अनेक समस्यांचे निवारण निराकरण होते. शुद्धता, मन शांती होते. भक भक्तिभाव हे या वाचनाचे तीन आधार आहेत. आपल्या श्रद्धेने व भक्तिभावाने देवीचे पूजन करून आपण जीवनात यश, समाधान आणि सुख प्राप्त करू शकतो शकतो. जय माता दी. अशा प्रकारे आज आपण पाहिलं नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसा करावा व त्याचे नियम काय हे आपण पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.